Insurance करायचा विचार करताय? हेल्थ इन्शुरन्स, अहो म्हणजे मेडिक्लेम पॉलिसी हो, ज्याच्यामध्ये ना आपल्या दवाखान्याचा खर्च समाविष्ट असतो. दुसरी म्हणजे तुमच्याकडे असलेली गाडी, टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, 10 टायर, 12 टायर, 16 टायर, एवढंच नाही तर अवजड कामं करणारे यंत्र म्हणजे JCB, Poclain, towing van, dumper, राहिलं ॲम्ब्युलन्स किंवा बस, सगळ्या प्रकारच्या पेट्रोल, डिझेल, CNG आणि नवीन आलेल्या इलेक्ट्रिक गाड्या याचा बी इन्शुरन्स आपल्याकडे करून भेटतो. राहतो विषय फक्त आता लाईफ इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्समध्ये तुम्ही तुमच्या मुलाच्या, मुलीच्या भविष्यातल्या गोष्टीसाठी म्हणजे लग्नासाठी, शिक्षणासाठी जर आर्थिक तरतूद करणार असाल तर त्याच्यासाठी आपल्या कुटुंबात घडणाऱ्या अघटित घटनातून आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी आपण लाईफ इन्शुरन्स घेत असतो. तर या सगळ्या प्रकारच्या इन्शुरन्सच्या माहितीसाठी किंवा तुम्हाला जर इन्शुरन्स घ्यायचा असेल तर त्यासाठी खाली दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. जर तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायचा आहे आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. हा आपल्या चॅनलवरला पहिलाच व्हिडिओ होता. धन्यवाद.